म्हैस का बरं सोडली माझी बा?
येणार काय?
अहो मग विकत घ्यायची हो आम्हाला.
हा, एकाच गायला काय इथं भाजीपाला आहे बे तुम्हाला? हा, का बाजार कुठे गेली काय तुम्हाला? इथं म्हैस विकायची नाही माझी.
अहो आम्हाला कळलं म्हणून आम्ही आलो हो इथं.
हा, कोण असेल त्याला त्यांची त्यांच्या गाय जावं. ही माझी म्हैस आहे या.
अगं म्हैस शेजारी जाते, येड्यागत करू नको.
सोडू नका. लय म्हैस मारते बरं का ते.
होय.
हा, तुम्हाला माहित नाही. म्हैस तर मारली मग शिंगावरच घेते बघा डायरेक्ट.
मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा काय चाललंय काय नाही सगळ्यांचं सांगा कमेंट मध्ये. लगा कोण हाय का नाही गिराईक म्हशीला? पाहुणा आला रे, पाहुणा आला. कोण सांगितलं तुला म्हशी एखाद्या म्हणून?
आमचा आपा बोललं मला मज द्यायची म्हणून.
होय, म्हैस हो ही काय आहे बघ.
हा होय.
अरे हट, उठव.
अरे
अजून वीस पंचवीस दिवस दम आहे बघ.
होय
बघ थान बिन सड बघ सगळे बघ.
द्यायची तर आहे का?
आईला खरंच द्यायचे तर
होय.
देत कशी नसती तर भाव्याला का शेजार जाते म्हणल्यानंतर लगा मग देणार गिर. आपण म्हणलं काय तुला
हा आपा म्हणला
माहित चांगले म्हशीला काय नाही, एक नंबर म्हैस आहे नुसती. कशी आहे? नुळ नुळे नुळ नुळीत म्हस आहे.
द्यायची आहे कितीला?
एक लाख रुपये
शेजादार मला व्यवस्थित तर द्या.
आईला तुम्ही मागा काय त्याला. म्हैस कशी आहे बरं? म्हैस बघून सोडायची का?
मग एक नंबर आहे,
सोड, पायात बियात काय अडचण असली तर बघ. शेजार जर मला आपण फसवत नाही,
मारत नाही बापूला सकट आमच्या.
मारत सुद्धा नाही म्हस. फिरवून बघ इकडं, जाऊ दे अशी फिरव. तू वडून बघ वाटल्यास तुला काय अडचण येत असली तर. हाय का बरी?
चांगली आहे की.
ओ पाहुणा, म्हैस का बरं सोडली माझी बा?
येणार काय?
अहो मग विकत घ्यायची हो आम्हाला.
हा, एकाच गायला काय इथं भाजीपाला आहे बे तुम्हाला? हा, का बाजार कुठे गेली काय तुम्हाला? इथं म्हैस विकायची नाही माझी.
अहो आम्हाला कळलं म्हणून आम्ही आलो हो इथं.
हा, कोण असेल त्याला त्यांची त्यांच्या गाय जावं. ही माझी म्हैस आहे या.
अगं म्हैस शेजारी जाते, येड्यागत करू नको.
सोडू नका. लय म्हैस मारते बरं का ते.
होय.
हा, तुम्हाला माहित नाही. म्हैस तर मारली मग शिंगावरच घेते बघा डायरेक्ट.
नक्की म्हैस मारती का तू मारती?
म्हैस मारते म्हैस. ही तुम्हाला बुजत होती माहित नाही बे. ही माझ्यापाशीच उभा राहते बघा.
ही कचरा हिचं काय ऐकू नको. म्हैस खरी काय ही अशीच कालवा करत आली या.
कशी उभा राहते बघा माझ्यापाशी म्हैस.
काय नाही,
हा
नाही नाही
म्हैस म्हशीचा मालक मी आहे.
वा वा, डोंबला
मला काय टेन्शन नाही.
मालक मा
मालक आहे. कधी वैरण टाकले का कधी काय केलंय का लगेच मी मालक काय करत आला इथं.
काय कारभारी मी आहे.
हा, कारभारी असून काय करायचं? डोंबल्याचा कारभारी आहे काय तुम्ही? हा, कधी जनावराचं काय माहित नाही, तुम्ही कशाचं मालक वा?
काय नीट बोलू गो, टकोर खाणू गोष्ट.
हा, मग माझं नाव टक्कर खाऊ नका.
तू सर साईडला सर, तू येत ना आपली.
नाही मी साईड सोडत जात नाही. माझी म्हैस आहे, मी जात नाही कुठं.
अगं पण म्हैस विकायची आहे का?
नाही काय म्हैस? कोण म्हणलं ही काय जाय म्हैस?
सगळ्या घरातल्या माणसाचा होकार असल्यावर म्हैस विकायची.
आब आबा म्हणला एका ये म्हैस.
हा आबाला का कळतंय? आबा मलाच कळतं.
तुला तुला कळतं का?
हा सगळ्या खंडवा इकून काय रोजगाराला द्यायला जाऊ काय?
उगा माणस माणस माणसात उग शांत बस, उगा बोलत जा नको लय.
हा माणसं इथे म्हणून मी गप बसली, माणसं इथे म्हणून मी गप बसली, उगा वैताग देऊ नका.
चला हा उग नाटक करू नको, नाही तुला एका ह्याच्यातच नीट करीन.
हा तेवढंच येतंय तुम्हाला धमकी दावाय मला.
जावा जावा तवा पुढे इथे यायचं
हा फुलं देती या.
सर साईडला
नाही सांगितलं सर, व्हा बाजूला.
तुला जाव.
तुम्ही हे करणार बघा भाऊजी, उगा रगेल पाण्यात तसलं मला बोलायचं नाही. व्हा बाजूला. माणसं इथे इथं. तुम्हाला काय वाटतं या मी गप बसेल वे? पाहुणा ती सांगोलचा बाजार आहे, आटपाडीचा बाजार आहे, नाहीतर अकलूजचा बाजार आहे, तिकडे जाऊ.
अहो इथं शेजारी चांगली मसाई म्हणून आलोय इथं.
हा शेजारची चांगली आहे म्हैस, शिंगाव घेईल तुम्हाला दिवसात, हिंडत नाही चांगली.
हा. बाहेरचे कपडे ही खाती ती हो.
हा खाऊ द्या. ही आमची तर लय कपडे खाते, ही वडणीवर अशी लावलेली गबा गबा खाते.
ए भावा उग टकोर खा नको.
हा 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 म्हैस आ मी एकाच आणून घालील, जुन्या लाटेवाडीतनं घालील आणून, पिकापाच्या पिकाप आणेल इथं वतील आणि घालील जनावरासनी.
तुला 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 वैरण तू कशा घालणार आहे सांग.
दुधाचं पगार आलेल तसने घालील, एवढं काय.
विकासराव आपण पुन्हा बघू म्हशी.
हाय हा हा भाऊजी मी देत
बर बर.
तू टेन्शन घेऊ नको.
नाही म्हैस तुम्हाला, तुम्ही पैसे द्या आणि म्हैस
म्हैस विकायचे म्हैस आपण म्हैस तर बघितली ना.
होय मग चांगले.
माझ्यापाशी राहू द्या.
हा मग काय नाही, म्हैस बघतो व्यवहार आपल्या पण ठरवू, काय अडचण नाही.
बर बर
हा यावर काय म्हैस नाही इथंच या चाल घे.
आब आ आबा आलं ना, आबा तर आंघोळ करायला गेले, आबा आलं का आपण बघू व्यवहाराचं.
होय होय.
हा नाही पुन्हा रानात येतो तिकडं.
बर बर चालतंय.
हा रानात मीच आहे, मी जनावर नाही ते आता आबाकडे जनावर नाही ते आबाला सोडून दिलाय जनावरापासून.
हा रा रानात येतो. हम्म तू कशी जाते रानात बघतो की.
मी जाणार आहे जनावराकडे आता.
हा
तिला कुणाला सगळं जनावराकडे.
तू भाकरीच खाऊ नको आमच्या घरातल्या.
आ नाही खात भाकर, नाही खात, राहिला उपाशी राहील. नाही नऊ दिवसाचा उपवास धरला, आता चार पाच दिवसात धरील का?
आयचं खाते आयचं.
आयचं का ते बरं तुम्ही रेट करून खाय घालताय मला. येतं का तुम्हाला स्वतःला गिरायला, दुसऱ्याला लावत येताय?
तू तुझ्या बापाची एक इस्टेट नाही, माझ्या बापाची इस्टेट.
माझ्या आई बापाची इष्टत नाही, माझ्या आई बापाचं तुम्हाला काही करा.
माझ्या माझ्या आई बापाची इस्टेट आहे. माझ्या आई बापाची इस्टेट उगं टकोर खा नको तो तो टकोर खा नको.
हा आवा आई बापाने का तुम्हाला इथं इस्टेट कमवून ठेवली काय? हा उलट ह्याचं करा दहाच दहा कधी होईल असं बघते ते.
ए, तू राखून दमलेली झाली आहे का?
तुम्ही एकाच दोन्ही काय लागल्यावर काय तुम्ही करताय?
अजिबात त्या म्हशी पुढे जायचं नाही आणि म्हशीला गिरायक आणला अजिबात जायचं नाही.
हा होय होय म्हशीला गिऱ्हाईक आणलं या.
हा अजिबात बोलायचं नाही.
हा अजिबात बोलायचं नाही.
हा चाल तिकडे हो.
ओय बायांनो, वा
ए चाल
तू पहिलवानच लागून दिली ना.
वा तुम्ही काल काय म्हणला मला? तुम्ही काल काय म्हणला मला?
चला
ढकल की तिकडे लई नाटकं लावली तिनं.
हा, काल काय
गाडी बसायची.
तिच्या बापाची आहे मी.
म्हशी काय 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 म्हणलं म्हशी?
काल काय म्हणला?
तू
हा म्हणला मी शेरडं राखतो ना, तुम्ही फिरा.
अगं तुला बेकार पडले त्या पाऊस आता संपला घर संपला
काय काय तुझं आ तू तू सांभाळणार आहेस का?
हा घर संपला.
तू सांभाळ
आता पाऊस येत नसतोय.
आवा, म्हैस.
हा
तुम्ही येड्यागत करू नका,
तू सांभाळणार आहेस का?
मी एकटा
थांबा.
तू सांभाळणार आहेस का सांग.
एकटा मस राखणार आहे मी.
हा?
मी आम्ही तो कामाला लावत नाही जातो.
बर बर म्हैसी का थांबा थांबा, मला सोडा की हात.
बघ हा हा, मग काय हा
म्हैसी का आणि दोन तोळा घ्या, चालतंय का?
काय दोन काय दोन तोळ?
हा
म्हैसी का आणि दोन तोळा मला घ्या.
अगं ते
पोरीच्या नावावर पैसे टाकायचं होतं.
पोरीच्या नावावर एकीच्या सकट नाव टाकायचं नाही.
मोनीच्या नावावर पन्नास हजार, दोघीच्या नावावर पन्नास पन्नास टाकायचं होतं.
मोनीच्या नको, दीदीच्या नको, अनुच्या नको, कुणाच्याच नको.
नाही तुला काय कळत नाही, तू येडी आहे.
दोघी दोघीच्या नावावर पन्नास
आम्ही शान या, या, या.
तुझं गुडघ्यात मेंदू आहे का बघ हा.
हा हा, असू द्या.
दोघी दोघी नावा पन्नास पन्नास टाकायचं.
मग
नाही नाही, माझ्या एकटीच्या दोन तोळे सोनं घ्या.
ए, मी जातो आता, मी
आ
नाही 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 नाही.
जातो आता.
कर
का तुमची भांडणं लागली ती काय करू आता?
हा व्यवहार ठरवू की आपण.
हा हा, यावर नाही भाऊजी, जावा.
ए ए थांब रे, जाऊ नको.
येड्याचे पाच का तुमच्या नादी लागताय? जावा तुम्ही आपलं, जावा जावा.
ए ए त्यांना लागू नको. ए गिरायकी होती की जाऊ दे, जाऊ दे.
हा, गिऱ्हाईकाला काय करायचं या? इथं म्हैस एकटी नाही गोल पाच लिटर दूध एका टायमिंगला पिळते म्हैस.
अगं पण तुला पियाय येत नाही म्हणून तू विकायची नाही.
हा, आणि लाख रुपये म्हैस देते नाही.
ए
इथं काय भाजीपाला दिसला काय?
मग किती तुझी
म्हैस जरी नाही केलं ना तुझी तू वैरण घालायची, तुझी ए दूध घालाय तुझी तू जायचं.
हा, नाही ऐकू द्या. ए, माझी मी बादरीने वैरण घालते, माझी मी जात चालत.
हा आणि आता दुष्काळ पडला ना तुझी तू हा इथली तुझी तू शे- शेतातली वैरण तू अजिबात घालायची नाही.
हा, माझी मी वैरण आणते. नाही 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 घालत, ते तुम्हालाच राहू द्या, ते तुम्हालाच राहू द्या.
हा घाल तुझी तू. तू लय नाटकं लावली तू.
हा, करा का करायचं करा, पण म्हैस शिकायची नाही.
एकच राव तुला घे म्हैस किती घे परवडते सांग.
मला नव्वद हजार रुपयाला परवडते.
काय
नव्वदला
हा, नव्वदला भाऊजी, ही काय भाजीपाला दिसला काय नव्वद हजाराला?
अगं नव्वद
अहो, बघितली तर दोन टाकत म्हैस. हा, दूध का पाच लिटर दोन एका टायमाला पिते, दोन टायमाचं दहा लिटर दूध झालं. किती पैसा झाला हे याचा सांगा बरं. हा, इथं हजार रुपयाचं एका इळाचं दूध होत आहे आणि तुम्ही नव्वद हजाराला म्हैस मागायला लागला बे इथं. दोन लाख रुपये द्या म्हशीला आणि घेऊन जावा.
आम्हाला तेवढं परवडते हो.
हजारात तुझ्या बापानं होतं का?
हा, होतं, माझ्या बापानेच केलं होतं.
अगं पाच सहाशेच होतंय.
नाही नाही, हजार रुपयाचं दूध होतंय.
तुला तुला हिसाब तर कळतो का?
आवा, हिशाब केला मंत्र एवढा संसार केला. हा, दोन लाख रुपये द्या, म्हैस घेऊन जावा.
अगं चकारलीस का काय?
हा, त्यांना एक लाख रुपये द्या आणि मला एक लाख रुपये द्या आणि म्हैस.
नव्वद हजार येते तर देव दे मायस.
हा का मी सोडून देत तुम्हाला?
खात खात्रीची माय खात्रीची आहे
देताय का दोन लाख रुपये? हा,
नाही परवडत नाही आम्हाला दोन लाख रुपये.
हा, परवडत का एवढे मोठे म्हैस घ्यायला आला इथं आणि तुम्ही हिशोब मोडून चालला वे.
खात्रीची खात्रीची मायस. अगं मी तर म्हणलो होतं हिसाबात माझ्या बजेट पैसे आले चांगलं.
ए, बजेट नाही आहे. ना, तुम्ही काय येडाय का? लाख रुपयाची म्हैस काय दोन लाखाची म्हैस आहे?
तुझ्या बाण दोन लाखाचे
माझ्या बाणच केलं होतं दोन रुपये दोन लाखाला म्हैस केली होती. उगा वैताग घेऊ नका मला.
काय हे टकोर खाय.
सकाळ सकाळ परत काय इथं तमाशा लावत आला या?
अगं पैसे चांगले यायला लागले का असे करायला लागले तू नेमकी?
ए, पैसे हजार लाखाला पैसे चांगले येतात ना. दोन लाख लय का एक लाख लय सांगा मला.
लाखा लाखाशी किती असते सांग मला.
हा, तीन असते ना.
<laughs> काय येड झालंय लगा चकारलं या तुला.
अ, चार असते, चार चार. हा, चार असते ना.
तू अगं तुला हिसाब तर कळतो का?
हा, चार असते ना.
पाच असते तर म्हणा की.
अ, काय पाच असणार दहा असं हाय, पण मला काय माहित नाही तसलं.
पाहुणं म्हैस दे- म्हैस न्या काय टेन्शन कर.
आ, पाहुणा, दोन लाख रुपये द्या आणि म्हैस घेऊन जावा.
एस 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 आर द्या एस आर द्या एस आर तेवढं द्या.
हो का मी सोडून देतो तुम्हाला. आ, दोन लाख रुपयाला असला तर इसार द्या, नसला तर इसार देऊ नका तुम्ही.
नाही नाही, आम्ही नव्वदला नेणार आहे.
हा अगं पादर तू बाहेरच्या माणसाला बी तू
आ, नव्वद नाही, तुमचा इसार तर ते तुमच्या पैसे राहू द्या. नाही नाही नाही.
बरं पाहुणा धरा
नाटक लाग.
आ, पाहुणा असलं काय नाही, दोन लाख रुपये द्या आणि म्हैस घेऊन जावा.
इसारा. नाही नाही देणार आम्ही इसारा आता.
हा हा, तसलं काय नादी लागू नका ह्यांच्या. आव, तुम्ही घर जात जाल चला, लाख रुपयाला म्हैस विकते ते का?
अगं एक लाख रुपयाचा इथं मोनी नावा पन्नास टाकतो.
आव, पन्नास पोरीचं एक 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 लाख टाका, मी काय म्हणत नाही, पण दोन लाखाला म्हैस का?
ऐक ऐक दोन लाखाला म्हैस येते का?
हा, येते.
अगं तुला मेंदू आहे का नाही टकोऱ्यात?
आमीन.
हा.
अहो, शेळी जाते दहा हजाराला, वीस हजाराला, बोकड जाते, तुम्हीच बोकड आणलं बारा हजार रुपये. हा, म्हैस तुम्ही लाख रुपये लिखताय, काय टकरी पडलाय?
पाहू ना, मी घराकडे येतो तुमच्या.
हा पाहुणा घराकडे येते,
जावा
बर
जावा.
जावा. मी
चालतंय चालतंय.
आणि दोन लाख रुपयाला द्या.
मी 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 ना आबा येतो घरात, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा.
बर बर बर
म्हैस द्यायची आमची दोघांची जबाबदारी राहिली.
मग
होय होय.
आम्ही भाऊ भाऊ असल्यावर काय टेन्शन घेता तुम्ही?
काय नाही, रोख पैसे देतो. होय होय.
पाहुणा तुम्ही त्यांच्याकडे करा, पण म्हैस माझ्या हातनं न्यायची आहे तुम्हाला.
हा हा.